नमो भगवते वासुदेवाय. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम्. कंस आणि चाणूर या महान अशा दैत्यांना भगवान श्रीकृष्णांनी या दुष्टांचे भगवंताने निर्दालन केले. म्हणून कंस आणि चाणूर दुष्टांचे निर्दालन करणारा, त्याचप्रमाणे आपली माता देवकी हिला अत्यंत आनंद देणारा, सर्व जगाचा गुरु असलेला असा आणि वसुदेवाचा पुत्र जो परमात्मा श्रीकृष्ण, त्याला मी वंदन करतो. रामकृष्ण हरी. जय जय राम.